नाही का, खासदार उन्मेष पाटील सुरुवातीला आमदार होते, नंतर त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं, ते खासदार झाले आणि यावेळेला त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं. पार्लमेंटरी बोर्डाचे काही वेगळे निकष असतील किंवा त्यांना काही वाटलं असेल सर्वेमध्ये आणि म्हणून त्यांचं तिकीट ते नाकारलं गेलं. पण त्यानंतर त्यांनी सांगितलं मी पक्षातच राहील, पक्षाशी एकनिष्ठ राहील, पक्षाने दोन वेळा मला पदं दिलीत. पण त्यांचं काय आता मन बदललं आणि ते आज उद्धव ठाकरे गटामध्ये, शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या गटात गेले, उबाठामध्ये गेलेले आहेत. शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना.
नाराजी व्यक्त केली त्यांनी की अं, डावलण्यात आलं, आत्मसन्मान दुखावला.
पण भाजपला फटका बसेल. आत्मसन्मान मिळाला नाही वगैरे.
नाही, मला असं वाटतं की आता पार्लमेंटरी बोर्डाचा जो निर्णय आहे त्यांनी त्यांचं तिकीट नाकारलेला ही वस्तुस्थिती आहे. पण आता आपण पार्टीत आल्याबरोबर आपल्याला दोनच महिन्यामध्ये आमदारकी मिळाली, नंतर लगेच खासदारकी मिळाली दुसऱ्यांदा. मला वाटतं अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत, ते बिचारे कामच करतायत. पण आपल्याला एवढे मोठे दोन मानाचे पद आमदारकी आणि खासदारकी मिळालेली होती, मला वाटतं त्यांनी अजून वाट बघायला पाहिजे होती.
परिणाम होईल असं वाटतंय तुम्हाला त्यांच्या जाण्याचा?
बघा, हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, इथे कोणाच्या गेल्याने राहिल्याने काही फरक पडत नाही. मी पुन्हा सांगेल की गेल्या वेळी आमची ही सीट साडेचार लाख मतांनी निवडून आलेली होती, विक्रमी मतांनी निवडून आलेली होती, साडेचार लाखाच्या वर, मला वाटतं की चार साठ का चार पासष्ट असं काही लाखाचं फरक या ठिकाणी होतं. यावेळेला ते रेकॉर्ड आम्हाला मोडायचं आहे. आणि जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि मोदीजींना मानणारा आहे, भारतीय जनता पक्षाला मानणारा आहे, मित्रपक्ष आम्ही मिळून सगळे या ठिकाणी आमदार आहोत, खासदार आहोत. इथे जळगाव जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला शंका घेण्याचं कारणच नाही.
तो दुसरा एक विषय
आता ते गेलेले आहेत, आता त्यांनी लढावं आणि निकालात लगेच कळेल, घोडा मैदान समोर आहे.
तो दुसरा एक
उद्धव ठाकरे बोलले भाऊ की भाजप हा फक्त वापरून फेकून देण्याचा पक्ष आहे.
उद्धवजींना मला वाटतं बोलण्याचा काही अधिकार नाही, त्यांनी आपली कबर स्वतःच खोदलेली आहे, स्वतःच खोदलेली आहे. मी त्यावेळेला बोललेलो होतो, तुम्ही ज्या वेळेला आमच्याशी गद्दारी केली, ज्या वेळेला मुख्यमंत्री आहोत घटकेचा राजा होण्याची तुम्ही घाई तुम्हाला झालेली होती, तुम्ही अगदी छोट्याशा म्हणजे अल्पशा सुखासाठी तुम्ही कायमस्वरूपी आता तुम्ही दुःखात गेलेला आहात आणि म्हणून तुम्ही स्वतःची कबर तुम्ही त्यावेळेला स्वतःच खोदली, तुम्ही आम्हाला सोडलं, युतीत आमच्यावर निवडून आलात आणि आता तुम्ही काही म्हटलं तर लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही. आता निवडणुका समोर आहेत, त्या लढा आणि निकालातून तुम्ही दाखवा आणि जनताही दाखवेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे म्हणून.
शिंदे गट आहेत, अजितदादा गट आहे, हा गट सुद्धा नाराज आहे. जाहीररित्या नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे की विश्वासात घेतलं जात नाही आहे, सन्मान सन्मान दिला जात नाही.
मला वाटतं सगळ्या तालुक्यामध्ये बैठका सुरू आहेत. काल तुम्ही पाचोऱ्याला बघितलं असेल, त्या ठिकाणी किशोरप्पा होते, त्यांचे कार्यकर्ते होते, आमचे आमदार होते, मंगेशदादा होते, तिथे आमचे सगळे कार्यकर्ते होते, खासदार उमेदवार होते आमचे वाघ, आमच्या स्मिताताई, सगळेजण त्या ठिकाणी होते. थोडाफार प्रत्येकाच्या मनामध्ये किंतु परंतु आहे. आता त्यांचेच पालकमंत्री या ठिकाणी आहेत, पालकमंत्री मी पण नाही की नाराज असण्याचं कारणच नाही का निधी मिळाला नाही का वाटप झालं नाही का हे झालं नाही. मला वाटतं पण थोडेफार अंतर्गत पक्षामध्ये सगळ्यात आम्ही आता वेगवेगळेच होतो अडीच वर्ष, त्यामुळे थोडेफार वाद सगळीकडे किरकोळ वाद आहेत आणि ते राज्यभर आहेत, मी असं म्हणत नाही. पण मला असं वाटतं की एकदा तर सगळ्यातून तिकीट वाटप झालं आणि नेतृत्वाने ठरवलं तर आम्ही सगळे संघटितपणे लढणार आहोत, एकत्रितपणे लढणार आहोत. आणि तुम्ही बघा निकाल अतिशय पॉझिटिव्ह निकाल येतील, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, सगळे तुमचे सगळे मीडियाचे सर्वे वगैरे सगळे फ्लॉप होतील, अशा पद्धतीने निकाल राज्यामध्ये येणार आहेत.
भाऊ, पण एक अजून असं आहे की राज्यभर तुम्ही संघटन मोर्चाची भूमिका घेतात, सातारा असेल, माढा असेल, नाशिक असे सगळे राज्यात तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करतात, पण असं वाटत नाही की जळगाव जिल्ह्यात दोघं मतदारसंघात दुर्लक्ष होतं जनरली तुमचं
तुम्हाला मागच्या वेळचा आमचा चार आणि साडेचार लाखाच्या आकडे दोन्हीकडचे होते, रावेर चार लाख आणि इकडे आम्ही साडेचार लाख.
घरचंच म्हणजे?
तुम्हाला पुन्हा सांगतो की ते त्याच्या पुढे आम्ही नाही गेलो तर मग मला म्हणा की तुमचं दुर्लक्ष झालं म्हणून. आता आम्ही सांगतो आम्ही त्याच्या पुढे जाऊ. मतदार तयार आहेत, सगळ्यांना वाटतंय की केव्हा एकदा मतदान होईल, आम्ही केव्हा बट कमळाचं बटन दाबू म्हणून, किंवा मोदींना पंतप्रधान करू. सगळ्यांचं लक्ष एकच आहे आता. त्यामुळे दुर्लक्ष आहे का लक्ष आहे हे तुम्हाला मतदानाचं मताधिक्य बघितल्यावर तुम्हाला निकाल लागल्यावर त्यांना कळेल. मी असं म्हणणार नाही कोणाचं भविष्य काय, कोणाचं भविष्य कुठे उजळू शकतं, काय होऊ शकतं, पण आता ते कालांतराने कळेल.
दोघांनी आपला विश्वासघात केला असं वाटतं आपल्याला?
नाही, मी कोणाला म्हणणार नाही माझा विश्वासघात झाल्यावर म्हणून. मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझा काही वैयक्तिक काही प्रॉपर्टी नाही इथे कुठली. पण पक्षाने त्यांना एवढ्या मोठ्या पदावर दिल्यानंतर म्हणजे खरंच सांगतो मी, अनेक लोकांचे आयुष्य चालले गेलेत, चांगल्या चांगल्या लोकांचे, मोठे मोठे, पण त्यांना आमदार नाही होता आलं, खासदार तर फार दूर राहिलं. हे आमदारही झालेत, खासदारही झालेत, पक्षात नवीन आल्याबरोबर अजून काय पाहिजे होतं? थोडे थांबले असते, विधानसभा समोर होती, काही झालं असतं, एम एल सी होती, काही करता आलं असतं. पण लगेच एखादा पक्षाचा निर्णय घेतल्याबरोबर तुम्ही इकडे जाऊन तिकडे शिवबंधन बांधायचं आणि परत देवेंद्रजीवर पक्षावर टीका टिप्पणी करायची, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि आता जास्त न बोलल्यापेक्षा जास्त बोलल्यापेक्षा मला असं वाटतं की आता निवडणुका समोर आहे, तुम्ही तिकडे गेलेला आहात ना, आता उमेदवारी घेतलेली आहे ना, आता लढा. आता ते त्यांचा ते काही बोलू शकतात, आता त्यांनी पक्ष सोडलेला आहे, आता ते काही बोलू शकतात. आता तुमचं तिकीट नाकारलं तर त्याची कारणं तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे ना का नाकारलं म्हणून, केंद्रीय नेतृत्वाने का नाकारलं. मी त्यांना वेळोवेळी समज पण दिली होती, त्यांच्याशी बोललोही होतो, त्यांच्याशी चर्चा केली होती काही विषयावर. ते जर असं म्हणत असेल चांडा चौकडीने घेरलेलं आहे, तर मला वाटतं की आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आपलं काय चुकलं म्हणून असं बोलून नाही चालणार. आमच्या नेत्यांवर ते असं म्हणत असेल चांडा चौकडीने घेरलं तर हे एवढं मोठं सगळं उभं राहिलेलं आहे, सगळं हे पक्ष, आज आमचे सगळे निकाल येत आहेत, रिझल्ट येत आहेत एवढे पॉझिटिव्ह, तर त्याच्यामुळे येत आहेत का, काहींच्यामुळे येत आहेत?
म्हणजे मला वाटतं हे या बोलण्यामध्ये कुठले तथ्य नाही आहे. त्यांना तिकीट नाकारलं म्हणून त्यांनी काही बोलावं आणि त्यांच्या कोणाच्या म्हणण्याला मी महत्त्व देत नाही. आता घोडा मैदान समोर आहे, तुम्ही म्हणतायत ना आता तुम्ही घोडा मैदान समोर आहे तर तुम्ही विरोधात आहात ना, अरे तुम्ही लढा आणि दाखवा लोक जनता तुम्ही कोणाच्या पाठीशी आहे म्हणून, तुमच्या पाठीशी किती आहे म्हणून.
तो काय कारण आहे नाकारल्याचं त्यांना?
दोघांनी.
तुम्ही म्हटलं की त्यांना समजवलं होतं, काय कारण आहे?
नाही आता त्या मी आता काही सार्वजनिक बोलण्याच्या गोष्टी नाही आहेत, पण त्याच्याशी मी चर्चा केली होती, मी त्यांना बोललो होतो, वर्षभरापासून त्यांना सांगत होतो, काही गोष्टी बोललेलोही होतो. तर तुम्हाला सांगण्याची म्हणजे सांगण्यासारख्या काही आवश्यकता नाही आहे, अंतर्गत काही गोष्टी होत्या. पण मला वाटतं आपल्या चुका लपवण्यासाठी आपण कोणावर आरोप करायचे, चांदा चोपडीने घेतला याने त्याला, तर त्यांनी पात्रता आहे का आपली देवेंद्रजीबद्दल बोलण्याची? म्हणजे पक्ष सोडला म्हणून आपण काही बोलायचं योग्य नाही.
भाऊ, त्यांनी असं म्हटलंय की आज त्यांनी स्पष्ट केलं की मला उमेदवारी मिळाली म्हणून मी उमे- उमेदवारी मिळाली नाही म्हणून मी पक्ष नाही सोडला आहे. तर बदल्याचं राजकारण भाजपमध्ये केलं जात होतं, बैठकांना डावलणं वगैरे असे अंतर्गत
कोणत्या बैठकीला डावला? आता खासदार होते, आता अजून खासदार आहेत ते, त्यांना कुठे डावललेलं आहे? काहीतरी कारण सांगायचं. कोणत्या बैठकांना डावललं त्यांना? कोणत्या बैठका झाल्या? तिकीट द्यायला मी तर एकचदा आलो, आज दुसऱ्यांदा जिल्ह्यामध्ये आलो. कोण कोणाला डावललेलं इथे? तुम्हीच पहिल्यांदा सांगता की मग मी पक्षाचाच आहे, मी पक्षाचंच काम करेल, कार्यकर्ता म्हणून काम करेल, आणि लगेच राजीनामा देतात आणि मला डावल नाही म्हणतात. मला वाटतं असं असं काहीतरी बोलावं संबंधित ते काही योग्य नाही. पण मला असं वाटतं की त्यांनी फार चूक केलेली आहे. पुढे त्यांना भविष्य होतं या पक्षामध्ये, दोघांनाही त्यांचं भविष्य होतं, पण त्यांनी खूप घाई केली आणि आज त्यांना त्याचं एक नंतर कळेल की आपण काय चूक केली म्हणून.